श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. धन्वंतरये अमृतकलश हस्ताय सर्वमय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम धन धन्वंतरये नमः. हा मंत्र धन्वंतरी मंत्र. महाशक्ती जिथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती, असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळूनी अक्षदा लावू मोती. शुभारंभ ऐसा करुणी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. ही अर्घ्य अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्यपूजा करी बाळ तुझा. प्रणिपाद साष्टांग शरणागताचा, तुम्हा वाहिला भार या जीवनाचा. श्री स्वामी समर्थ. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म, अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ओंकारे तुझ सत ओळखती, दीप्तिरूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धारती या नामे. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. जगद अनादी खेळ सुरू झाला, अहज्ञान जीवभ्रम झाला. विसरुनी गेला स्वस्वरूपाला, षटरूपी संगे सुख दुःखी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ही अहनशा उतराया, लीला ज्ञान मृत पाजाया. विधी हरिहर ऐक्य पाहुनिया, दत्तात्रेया अवतारसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा.
पाहुनिया दुर्बळ दुर्बळ जना, कळवळुनी ये प्रेमाचा पाना. स्वामी समर्थ सद्गुरु राणा, माया आम्हा हृदयी धरसी, जागृत होई आत्मया रामा. अनामा सचित सुख धन धामा. माये प्रेमे जागृत केले, शुद्धे नेले कुरव्याकुळ झाले. पान्हा चोरसी तुझ ना भले, भ्रांती द्वैत विस्मृतिनाशी, जागृत होई आत्मया रामा. अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म, अखिल व्यापुनी उरलासी, जागृत होई आत्मया रामा. अनामा सचित सुख धन धामा. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.